नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आठशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली सत्तर क्विंटल, किमान दर आहे कमाल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली एकशे सहासष्ट क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे तेरा रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मेहकर, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली दोनशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार सहाशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे साडेचार हजार रुपये.